फिर्यादीची फसवणूक केल्याच्या प्रकरणामधून दोन आरोपींची जामिनावर मुक्तता करण्यात आली आहे. यात हकीकत अशी की नमूद गुन्ह्यातील फिर्यादी नामे इम्रान युनिक शेख, राहणार मजरेवाडी, नई जिंदगी, सोलापूर यांनी 2014 साली मौजे मजरेवाडी हद्दीत नवीन सर्वे नंबर 65/1 ब यामध्ये प्लॉट नंबर 463, 64, 75, 76, 51, 52 असे प्रत्येकी 1000 स्क्वेअर फूट प्रमाणे 6 प्लॉट एकूण 6000 स्क्वेअर फूट जागा विकत घेतली होती व त्यानुसार फिर्यादी यांनी सदर जागेला सिमेंट खांब लावून ताबा वहिवाट ठेवला होता. सदर प्लॉटपैकी प्लॉट नंबर 451 व 463 असे दोन प्लॉट फिर्यादी यांनी विक्री केले होते. सदर प्लॉटपैकी फिर्यादी यांचा प्लॉट क्रमांक 475 बाबत आरोपी नामे श्री गौस पिरजादे यांनी महिला नामे निकत परवीन फिदा हुसेन मणियार यांचे आधार कार्ड मिळवून त्यांच्या जागी दुसरीच महिला उभी करून महानगरपालिकेला मिळकत कराला नोंद करून सन 2022चा मिळकत कर 8 जुलै 2022 रोजी भरला व त्यानंतर त्यांनी निकत परवीन फिदा हुसेन मणियार यांच्या जागी दुसरीच महिला उभी करून 7 जुलै 2022 रोजी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर कब्जा पावती करून घेतली व त्यासाठी साक्षीदार न वापरता ॲडव्होकेट नामे DN Kodam यांची सही व शिक्का लिहून देणार व घेणार यांना ओळखतो म्हणून घेऊन सदर नोटरी बनवून कब्जा पावती करून त्यानंतर फिर्यादी यांच्या जागेवर शेड उभा करून बेकायदेशीरपणे अतिक्रमण केले आहे. म्हणून फिर्यादी यांनी फिर्याद दिल्याने MIDC police station येथे भादवी कलम 420, 467, 468, 471, 447, 506, 34 प्रमाणे आरोपी जुबेदा शफीक शेख, मुनीर अहमद मेहबूब साहब शेख यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणामध्ये आरोपींना पोलिसांकडून अटक करण्यात आली होती. यात आरोपी जुबेदा शफीक शेख, मुनीर अहमद मेहबूब साहब शेख यांच्या वतीनं ॲडव्होकेट अखिल शाक्य यांनी वकीलपत्र दाखल केले होते. आरोपींच्या वकिलाचा युक्तिवाद ग्राह्य धरून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कुलकर्णी मॅडम यांनी प्रत्येकी 25,000 रुपयाच्या जामिनावर मुक्तता करण्याचा आदेश दिला. यात आरोपीतर्फे advocate Akhil Shakya, advocate Harshal Shakya, advocate Darshana Chakravarti, advocate Ashwini Kamble यांनी काम पाहिले.